मायमाऊली विचार मंथन संस्कृतीचे करू ग्रंथन रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे पिंपळनेर दत्ताचे भजन म्हणत आहे. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच, नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. गड्या तू आळस करशील रे, भवसागरी कसा तरशील रे. गड्या तू आळस करशील रे, भवसागरी कसा तरशील रे. तू वेडा की खुळा विचार कर थोडा, तू वेडा की खुळा विचार कर थोडा, दत्ताला प्रसन्न करण्या नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. भक्ता तू चंचल मोठा रे, कधी बोलशील कर कधी खोट रे. भक्ता तू चंचल मोठा रे, कधी बोलशील खर कधी खोट रे. चल ना तू थेट घेऊ दत्ताची भेट, चल ना तू थेट घेऊ दत्ताची भेट, तेथे हालत डुलत नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. दत्ताची पावन मूर्ती रे, कर भक्तांची इच्छा पुरती रे. दत्ताची पावन मूर्ती रे, कर भक्तांची इच्छा पुरती रे. त्याचा लागू दे लळा भक्त येईल फळा, त्याचा लागू दे लळा भक्त येईल फळा, त्याच्या सेवेत सदैव नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. भक्तिमार्ग जाणे धरला रे, तोच या संसारी तरला रे. भक्तिमार्ग जाणे धरला रे, तोच या संसारी तरला रे. करता त्याची भक्ती मिळते रे मुक्ती, करता त्याची भक्ती मिळते रे मुक्ती, त्यासाठीच तू नाच, त्यासाठीच बेधुंद नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. बोला श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन स्वामी समर्थ महाराज की जय.